हाय Friends, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
Hi friends.
आणि रोज रोज नाश्त्यासाठी वेगळं काय बनवायचं, तर आपण आज एकदम सिंपल पद्धतीने पास्ता बनवणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पास्ता शिजवायला घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आता हा आपण पाच ते सहा मिनिट उकडून घेणार आहोत. छान अशा पद्धतीने, एकदम जास्त पण शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर मग तो जास्त गारा गारा होतो. आणि याला मग आपण पाण्यातून काढून याच्यावर थंड पाणी टाकून याला साईडला ठेवून देऊया. आणि आता कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि याच्यामध्ये आता मी लांब कट केलेली शिमला मिरची आणि कांदा टाकून घेतला. आणि शिमला मिरची कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याला आता आपल्याला एक ते दीड मिनिट छान परतून घ्यायचा आहे. कलर अगदी चेंज नाही करायचा, थोडासा नॉर्मलच चेंज झाला कलर की मग आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया. आणि यांचा जो क्रंचीपणा आहे तो तसाच राहिला पाहिजे, या पद्धतीने हे परतून घ्यायचे. आणि याच्यामध्ये मी आता शेजवान चटणी टाकून घेत आहे. शेजवान चटणीचं जे छोटं पाकीट असतं ते मी एक पूर्ण टाकलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर जास्त टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि इथे डार्क सोया सॉस टाकून घेतला आहे एक चम्मच. आणि आता याच्यामध्ये नूडल्स मसाला टाकून घेतला आहे एक पाकीट. आणि नूडल्स मसाला टाकल्यामुळे पास्ता चवीला एकदम छान लागतो. आणि हे आता थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडंसं आता आपण मीठ पण टाकून घेतलं इथे आणि थोडं लाल तिखट टाकून घेतलं आणि हे मिक्स करून घेऊया. आणि छान मस्त मसाल्याला कलर आलेला दिसतोय बघा, लालसर मस्त असा. आणि हे आपल्याला अर्धा मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आता मसाला छान शिजला आहे बघा, मस्त तेल पण सुटलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे एक कप भरून आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि या पाण्याला आता आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे अर्धा एक मिनिट. आणि हे मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये मी आता पास्ता टाकून घेतला. पास्ता आधी थंड करून घ्यायचा, मग याच्यामध्ये टाकायचा. आणि पास्ता शिजवताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं की मग पास्ता जास्त चिकटत नाही एकमेकांना. आणि हे आता आपण पास्ता टाकल्यावर मिक्स करून घेऊया. आणि मसाले आपण तयार केल्यावर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यामुळे मसाला हा छान ओलसर राहतो आणि पास्ता पण खायला चांगला लागतो आणि मस्त मोकळा मोकळा पण राहतो. तुम्ही बघू शकता इथे पास्ता किती मस्त असा मोकळा एकदम तयार झालेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतो हा पास्ता आणि एकदम कमी वेळेमध्ये बनतो.
आणि ही पास्त्याची रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजचा आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.